ladki नंतर सरकारची मुलांसाठी नवीन योजना, महिन्याला मिळणार चार हजार रुपये. काय आहे व्हायरल मेसेजमागचे सत्य? आता बातमी आहे तुमच्यासाठी महत्त्वाची. आता ladki bahin योजनेप्रमाणे अठरा वर्षाखालील मुलांना महिन्याला चार हजार रुपये मिळणार असल्याचा दावा करण्यात आला आहे. मुख्यमंत्री बाल आशीर्वाद योजनेअंतर्गत हे पैसे मिळणार असल्याचा दावा केल्याने आम्ही याची पडताळणी केली. त्यावेळी काय सत्य समोर आले पाहूया. आता लाडकीनंतर मुलासाठी दरमहा चार हजार रुपये मिळणार असल्याचा दावा करण्यात आला आहे. मुख्यमंत्री बाल आशीर्वाद योजनेअंतर्गत हे पैसे मिळणार असल्याचा मेसेज व्हायरल होतो. त्यासोबत एक अर्ज आणि काय डॉक्युमेंट लागणार आहे हे पाठवलं जाते. मात्र खरंच ही योजना सुरू आहे का? मुलांना दरमहा पैसे मिळणार का? याची सत्यता जाणून घेणे गरजेचं आहे. त्यामुळे आम्ही याची पडताळणी सुरू केली. त्याआधी मेसेजमध्ये काय दावा केला पाहूया. व्हायरल मेसेजमध्ये म्हटले आहे की दोन हजार वीस नंतर ज्या मुलांचे दोन्ही पालक किंवा दोघांपैकी एक पालक मृत झाला आहे ते त्या कुटुंबातील अठरा वर्षाखालील मुलात मुख्यमंत्री बाल आशीर्वाद योजनेअंतर्गत दरमहा चार हजार रुपये मिळणार आहेत. त्याचे अर्ज प्रत्येक तहसील कार्यालयात उपलब्ध आहे. हा मेसेज व्हायरल होत असल्याने पालकाच्या मनात संभ्रम निर्माण झाला आहे. पैसे मिळत असतील तर ते कुणाला मिळतात, त्यासाठी काय अटी आहेत, असे अनेक प्रश्न उपस्थित झाल्याने आम्ही त्याची पडताळणी सुरू केली. याबाबत अधिक माहिती अधिकारी देऊ शकतात. त्यांना मेसेज दाखवला आणि अधिक माहिती जाणून घेतली. त्यावेळी काय सत्य समोर आले पाहूया. व्हायरल सत्य काय? मुख्यमंत्री बाल आशीर्वाद योजनेचा मेसेज खोटा आहे. मेसेज व्हायरल करून दिशाभूल करण्याचा प्रयत्न. बालसंगोपन योजनेशिवाय मुलासाठी दुसरी योजना नाही. पालक मयत झालेल्या मुलांसाठी बालसंगोपन योजना शैक्षणिक खर्चासाठी अठरा वर्षापर्यंत बावीसशे पन्नास रुपये मिळतात. मुलासाठी फक्त बालसंगोपन योजना आहे. दोन्ही पालक किंवा घरातील कर्ता पालक मयत झाला त्यांच्यासाठी बालसंगोपन योजना सुरू केली. मात्र या योजनेसाठी उत्पन्नाची मर्यादा अडीच लाख इतकी आहे. या योजनेसाठी शासनाकडून वेळेत आणि पुरेसा निधी मिळत नाही. त्यामुळे आमच्या पडताळणीत मुलांना दरमहा चार हजार रुपये मिळणार असल्याचा दावा खोटा ठरला आहे.